मांडवे तालुका खटाव येथील ताराबाई भोंडवे या वृद्ध महिलेची जवळपास 15 एकर जमीन वडूजमधील डॉक्टर शरद कुंभार यांनी दस्त करून घेतली व त्याचा मोबदला दिला होता. मात्र कालांतराने उरलेली 5 एकर जमीनही डॉक्टर कुंभार यांनी फसवून व जबरदस्तीने वृद्ध महिलेच्या अंगठ्याचे ठसे घेऊन दस्त करून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या जमिनीचा जवळपास 33 लाख रुपयाचा मोबदला डॉक्टर कुंभार यांनी दिला नसल्याचा खळबळजनक आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे. याशिवाय काही दिवसापूर्वी या महिलेची सुमारे 5 लाखांची सोन्याची बोरमाळ डॉक्टर कुंभार यांनी घेतली होती, परंतु परत करताना बेंटेक्सचा दागिना देऊन फसवणूक केल्याचाही आरोप नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान मंगळवारी ताराबाई भोंडवे यांची तब्येत बिघडल्याने डॉक्टर कुंभार यांनी उपचारासाठी कोणासही कल्पना न देता साताऱ्याला घेऊन गेले, परंतु काही तासातच ताराबाई भोंडवे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर डॉक्टर कुंभार यांनी मध्यरात्री त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणात महिलेचा घातपाताचा संशय महिलेच्या पतीसह नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे या संशयित डॉक्टरला अटक केल्याशिवाय शवविच्छेदन केलेला मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतल्याने तणाव निर्माण झाला. त्यानंतर वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेत नातेवाईकांची समजूत घातली. यावेळी मनसेचे खटाव तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनीही संबंधित कुटुंबियांना न्याय द्यावा अशी भूमिका घातली. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी चौकशी करून त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. संबंधित महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याचा छडा लावण्यात पोलीस यशस्वी होणार का याबाबत खटाव तालुक्यासह परिसरात चर्चा सुरू आहे.
डॉक्टर म्हणजे गुन्हेगार आहे. डॉक्टर म्हणू नका त्याला तुम्ही.
घरातनं बॉडी नेताना आम्ही कुणी नव्हतो, वैयक्तिक ते बाबा होते.
आता तो यायचा आहे का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण कायद्याच्या दृष्टीने चूक असले तर
मग त्यांनी कोणाला विचारून नेली ती बॉडी?
पण आम्ही ते डॉक्टर आल्याशिवाय बॉडी नेणारच नाही.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे.
नाही नेणार.
हा आमचा पण
तर तसं फोर्सफुली आम्हाला कसं बोलता येईल? त्यांना प्रेम माणुसकीच्या भावनेतून ते आले तर ते वेगळं होतं.
नाही नाही, माणुसकीच्या भावनेने ना आमचं नुकसान झालंय. या बिचाऱ्याला कोण आहे? आम्ही 2 दिवस इथे चालणार, त्याला 2 घास खायला घालणारे कोण आहे?
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आमच्याकडे किंवा जोपर्यंत कोणाच्या
हा? सोनं पण त्याचं नेलं 4-5 लाखाचं त्या म्हाताऱ्याचं. आता या असल्या अवस्थेत त्याला काय करायचं आम्ही?
ते कोणी नेलं?
त्यांनी
डॉक्टरांकडे ठेवाय दिलं होतं, त्यांनी नकली दिलंय त्यांनी.
डॉक्टरकडे ठेवायला दिलं होतं. विचारा त्यांना, तुम्ही
बाबा ते सोनं द्यावं इकडं.
विचारा तुम्ही त्यांना. हे आम्हाला आत्ताच दाखवतात सोनं ते. दाखवा आप्पा, तुम्ही पुढे वा, पुढे वा आप्पा.
हो सोनं.
नाही, पाहिलं, आप्पाला सकाळी बोललोच ना मी, आप्पाचं ऐकून घेतलं म्हणलं सगळं.
नाही ते साहेब बोदरेशन आणते ते आम्हाला म्हणते पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन दाखवा, मग तुम्हाला सांगतो काय असतं ते.
4 तोळ्याचं नेकलेस.
नाही नाही, तसं थोडे तुम्ही सकाळी आलतेच ना पोलीस स्टेशनला.
सोन्याचं आहे म्हणून हे दिलंय त्यांना,
बोदरेशनचा काय प्रश्न आहे? आता आम्ही इथपर्यंत आलो, तुम्ही नाही आला तरी आम्ही तुमच्याकडे आलो का नाही?
नाही नाही, तो असं बाहेर बोलतोय तो. काल बॉडी आणली का ना,
ते बोदरेशनचा प्रश्न असतो. हा
हा 4 लाखाचा आणि ते दिले त्यांनी,
हे सोनं म्हणून दिलंय त्यांना, हे 4 लाखाचं आहे,
ओरिजिनल केलं त्याने ते ठेवलं.
त्याची पावती वगैरे सगळी साहेब आहे, त्याची पावती वगैरे सगळी ओरिजिनल पावती आहे.
तर त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्यापाशी ठेवताना ओरिजिनल ठेवलं होतं आणि देताना ज्यावेळी त्यांनी दिलं त्यावेळी बेंटॅक दिलं आणि ती म्हणतात संध्याकाळीच मग मला दाखवा आता.
नकली दिलंय.
ठीक आहे.
त्यांनी बॉडी नेताना पण कोणाला विचारलेलं नाही, देताना बर त्यांनी दवाखान्यात नेलं होतं, त्या दवाखान्याचा काय प्रूफ तुम्ही आम्हाला
त्यांनी मनानेच आला, मनानेच बॉडी उचलली.
ते डॉक्टर आता जे फिनिक्सचे साहेब होते का नाही, तर फिनिक्सच्या डॉक्टरांच्यावर माझं बोलणं झालं.
देताय की तेच दिलंय?
त्यांनी मला 11:15ला इथून नेलं आणि 1:15ला मला फोन केला पाहिला की असा झालं. ह्यांचा फोन त्या डॉक्टरनी काढून घेतला होता. यांच्यापर्यंत माझं बोलणं झालं नाही. ज्यावेळेस यांच्याबरोबर बोलणं झालं तेव्हा शेवटच्या अंतिम टप्प्यात मी यांना काय बोललो, त्याला बुंडवीन बोलतात का, काय म्हणले डॉक्टर, तर हे म्हणले की जरा जखमा झाल्यात, तुम्ही जरा लवकर आणायला पाहिजे होतं. बरं एवढं बोलल्यानंतर परत डॉक्टर म्हणले की त्या डॉक्टरांच्या बरोबर बोला, फिनिक्सचे जे मेन डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर मी माझं स्वतःच बोलणं झालं, माझ्या रेकॉर्डिंग कॉल आहे त्यांचा. तर ते डॉक्टर काय बोलले, आजींना घरी कुंभार सरांनी आम्हाला एक व्हिडिओ केलता, त्यात आजी व्यवस्थित बोलत होत्या आणि इथं आजी 1.5 तासात वीक झाली का मग आजीला त्या डॉक्टरांनी स्वतः केळ चालले आमच्या दिक्कत आणि 4 द्राक्ष चालली.
हो, पण आता मृत्यूचं जे निश्चित कारण आहे ना ते समजून यावं म्हणूनच आपण PM केलेलं आहे ना.
हा
सकाळी तुम्ही पोलीस स्टेशनला आल्याबरोबर आपण निर्णय काय घेतला की PM करू. आता हे एक्सपर्ट असतात वैद्यकीय अधिकारी, त्यातून आपल्याला सगळं ते सत्यता बाहेर येईल. हां, मृत्यू नेमकं कशामुळे झाला हे समजेल.
पण तवर ते मोकळेच असं हिंडणार का?
त्यांची प्रथम खबर आपण घेतलीच पहिले, मैताची खबर घेतलीच की आपण.
पण त्यांची चुकी आहे ना, त्यांनी नेलंच कशाला घरातून?
दाखल केलंय ना तुमचं, हा ते ADR दाखल केलाय, त्यात बारकाईने सविस्तर आणि सखोल तपास करून ते करू आपण.
हा, त्यात तपास होणारच.
ते जे आहे ते दूध का दूध पाणी का पाणी.
अहो पण त्यांना देखील सर सांगितलेलं नाहीये की सातारला जायचंय हॉस्पिटलला, त्यांना फक्त
हा,
मला बोलले ते निरामायला इथं बीजे कटकरा शेजारी ऍडमिट करणार आहे.
सांगितलं दवाखान्यात जायचं, वडूजला म्हणून सातारला घेऊन गेले.
आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जबाबात घेऊ ना स्टेटमेंटमध्ये, त्याच्यात हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर घेऊ आपण.
आणि उलट त्यांना धमकी पण देते ते, तुम्ही पोलिसांमध्ये गेला तर तुम्हालाच मी अडकवेन.
त्यांना डायरेक्ट बोलतो, ह्या म्हाताऱ्या माणसाला काय बोलतोय तो, मग तू पोलीस स्टेशनला जाऊन बघ, तुला दाखवतो मग.
असं डॉक्टर असते ते का? डॉक्टरांना आपण काय म्हणून दर्जा देतो?
काही विशेष आहे मला वाटतं त्यांचं वयमान तरी बघ की तो काय जातोय, तो काय माणूस करणार आहे यार, तुझ्याकडे पैसे एवढं असताना सुद्धा त्यानं काय केलं नाही तुझं.
जबाब घेऊन टाका 3-4 जे आहे ते
हा
जमिनीचा पण व्यवहार त्यांनी तसाच केलाय, प्रत्येक वेळेला असंच नसतं.
आता ते सकाळी काय बोलले त्यांच्या भावाला माहित आहे. अहो, काय इथं भाव आहे त्यांना विचारा.
ते त्यांचे भाव इथं उभे आहेत.
हे आता काय आपल्याकडे दुःखद घटना घडली, आपल्या घरातला माणूस गेलो, प्रथमतः त्या प्रेताची हेळसांड न होऊन देता किंवा कुठल्याही प्रकारची विटंबना न होऊन देता अंतिम विधी करणे ते महत्वाचं आहे, ते करून घ्या.
नाही ते बरोबर आहे.
बाकी गोष्टी आमच्यावर सोपवा.
अंतिम विधी डॉक्टर आल्याच्या नंतरच
तुम्हाला पाठीशी,
नाही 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 साहेबांचं बरोबर आहे, तसं नाही,
करणार.
कारण कालपासून बॉडी
साहेब तुमच्या हे बघा, आपण
तसं नाही कसं होतं
ठेवली ती.
जर हे
माहिती आहे का,
तुम्ही एक फोन करून
तुम्ही
ते शब्द ते
तर
प्रेताची विटंबना करणे, अवहेलना करणे हे सुद्धा कायदेशीर गुन्हा आहे.
गुन्हा आहे.
गुन्हा आहे, बरोबर आहे, आम्ही मान्य करतो.
हे समजून घ्या, सगळे शिकलेले आहेत.
आणि आमचं पेशंट त्यांनी उचलून आमचं घरातला माणूस नेऊन
त्याला शिक्षा करतो ना मी, करतो म्हणजे शिक्षा न्यायालय करत असतं.
अहो, ऐका की. साहेब, आहेत ते म्हणतात ना, शब्द देतात ना.
आम्ही तपास करू ना त्याबाबत.
तुमचं ऐकतो आम्ही, तुमचं ऐकतो आम्ही, अंतिम विधी करतो.
हा.
परत तो येईल असं कशावरून आम्हाला
कायद्याच्या कचाटीतून कोणी सुटतंय का? सुटणार आहे का?
नाही सुटणार.
कायदा कोणाला, कायद्यापेक्षा कोणी मोठा आहे का?
नाही.
मग मी रेकॉर्ड पक्क बनवतो, पण जी वस्तुस्थिती आहे जसं सत्य आहे तसंच होईल.
नक्की ना?
हा, चुकीचं होणार नाही किंवा कोणाला तिथून पाठीशी घातलं जाणार नाही. नक्की म्हणजे नक्की म्हणजे तुम्हाला मी माझी वर्दी घालून बोलतोय ना, मग काय खोटं कशाला
या माणसाचा विचार
त्या बाबांपाशी आम्ही कुणीच नातेवाईक नसतो, ते वैयक्तिक तिथे एकटे असते.
बोलतोय?
एकटेच असतात.
एन मिन तो दादा त्यांच्यावर ध्यान ठेवतो.
ह्या गोष्टी जर अगोदरच तुम्ही जास्त त्यांच्या संपर्कात राहून बाहेर आले असते तर बरं झालं असतं.
लय सांगतोय आम्ही.
हे आम्हाला माहित होतं, पण आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलं काय होतं की आम्ही वेळेवर
मग पक्क आणखी हे झालं असतं व्यवस्थित.
सगळं लूटमार केली या माणसाची त्यांनी.
पैसे देतो.
सकाळी तुमच्या समोरच आम्ही बोलत तर
फसवलंय का तर फसवलंय, 101% फसवलंय. डॉक्युमेंटली मी सगळी माहिती अधिकारातनं काढलेले आहे, ते ऑलरेडी माझ्याकडे आहेत. मी आता पत्रकारांच्या हातात पण दिले ते. तर अधिकार तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, ही सगळी बॉडीची विल्हेवाट लावते.
गुन्हा कुठला दाखल करू मी?
त्यांचं एक 2 तोळ्याची मोहनमाळ आहे, ते त्यांना बोगस बोगस दिलेले आहे. आणि जमिनीत नंतरचा जो व्यवहार झालाय 5.5 एकर, ऐका साहेब, नंतर 5.5 एकर जी जमीन घेतली त्याची पेमेंट त्यांना स्वतः दाखवावं की त्यांच्या कोणत्या अकाउंटवर गेले पेमेंट ते.
केलाय आपण चौकशीत.
त्याचा एकही रुपया त्यांच्या अकाउंटवर गेलेला नाही. तर दस्तात उल्लेख केलाय, पण त्यांच्या अकाउंटवर एकही रुपया गेलेला नाही. ही कागदपत्रे सगळं पूर्णपणे
हे सगळं आपण इन्क्वायरी आता जी एडीआर आहे ना, pm केलंय मृत्यूचं निश्चित कारण समजून येण्यासाठी.
हा. आणि माझी दुसरी एक म्हणणं असं आहे की त्या लेडीज आता जी मृत व्यक्ती आहे ताराबाई भोंडवे, त्यांचं ब्लडही घेऊन त्यांचं ट्रीटमेंट घ्यावं, कारण का त्यांच्या ब्लडमध्ये स्वतः तो डॉक्टर असल्यामुळे त्याला त्यांनी कोणतंही इंजेक्शन देऊन त्यांनी इथून सातारला नेलेलं असणार.
ते ADR हे सगळं मला द्या तुम्ही आम्हाला. एव्हिडन्स ऍक्ट जुन्या 1872 कलम 45 नुसार हे डॉक्टर हे तज्ज्ञ असतात त्याच्यात. यांना आम्ही ती प्रश्नावली करू आणि यांनी सगळ्या गोष्टी ते विषय वगैरे प्रिझर्व करून ठेवलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
ते येणारच ते. हा, डॉक्टरांच्या अभिप्राय
आणि सकाळी काहीतरी त्यांना वाटतं काय अरेरावीची भाषा वापरत होता तो.
दाखल करून घेतो मी. एक ऑलरेडी EDR दाखल केला, परत दाखल करतो आणि एक व्यवस्थित तक्रारी अर्ज घेऊन परत गुन्हा दाखल करू 100%. हा? विश्वास ठेवा.
आता त्यांचं अट्रॉसिटीचं त्यांचं म्हणणं आहे की अट्रॉसिटी त्याच्यावर दाखल करा. सकाळी अरेरावी झाली,
हे बघ साहेब, या
तुम्ही दाखल करून घ्या, 2 मिनिटात ती बॉडी घेऊन जातील विल्हेवाट लावायला.
आणि एवढ्या घाई घाई हार्ड अँड फास्ट नसतं. EDR दाखल केला
कालपासून साहेब झालाय हा विषय. आता काल त्याच्या घरातलं
काल तुम्ही पोलीस स्टेशनला कधी आज सकाळी आले, आलं लक्षात? कालपासून तुम्ही तिकडे ठेवली आणि प्रेताची विटंबना किंवा अवहेलना करणे किंवा आणखी हेळसांड होऊन देणे चांगलं नाही. हे आपल्या माणुसकीच्या किंवा आपल्या संस्कृतीत बी नाहीये. उगाच तुम्ही, तुम्हाला मी 100 1,01,000% मदत करतो, 100% त्याच्यावर नसतं तरी पण तुम्हाला इन कॅमेरा सांगतोय मी, तर डेफिनेटली ज्या नाही गोष्टी आहेत त्या आपण करू. त्याचा आम्ही कॉग्निझन्स घेतो सिरियसली आणि घेतलेलं ऑलरेडी. एडीआर आपण दाखल केलाय. तुम्ही विनाकारण त्याला वेगळं वळून देऊन वेठीस धरून हे करू नका. आलं का लक्षात तुमच्या? तुम्ही डेड बॉडी घेऊन जावा, ती अंत्यविधी करा. हा हा ते माणूस तुमचं आहे, तुम्हाला दुःख झालेलं आहे ना, ते दुःखद घटनेत असं काही करू नका.
चालेल ना सर?
पोलीस स्टेशन आमचं काही बंद पडणार नाही. 24/24/7 आहे आणि आम्ही कोणतीही तक्रार टाळणार नाहीत किंवा कुठलीही बायपास करणार नाहीत किंवा त्याचं ग्रॅव्हिटी कमी करणार नाही. हा, तुम्ही घ्या ते ताब्यात तेवढं प्लीज. हा, मीडिया.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.